महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे फायरब्रँड नेते अविनाश जाधव यांनी देखील आज आपला मतदानाचा अधिकार बजावला. श्री अविनाश जाधव यांनी नौपाडा परिसरामध्ये आपला मतदानाचा अधिकार बजावला. यावेळेस त्यांच्या समवेत कुटुंबीय होते. ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कमाल करेल, अनेक सरप्रायझिंग रिझल्ट समोर येतील असं देखील यावेळेस श्री अविनाश जाधव यांनी सांगितलं. या संपूर्ण निवडणुकीमध्ये तरुणांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह दिसून आला. त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण जोर लावून या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे. मात्र तरीही धनशक्ती अफाट आहे होती, मात्र याला देखील आमचे सैनिक पुरून उरले असं श्री अविनाश जाधव यांनी स्पष्ट केलं.
दुबार मतदारावर आमचं लक्ष आहे. आज ठाण्यातल्या विविध भागात आमची माणसं जी आत बसलेत, आमची सगळेच उमेदवार चेक करतात की कुठे दुबार मतदार आलाय का किंवा कुठे बोगस मतदान झालंय का. तर ठाण्यात तरी अजून अशी कुठल्या प्रकारची घटना आढळून आलेली नाहीये. एक रामचंद्र नगरला एक घटना आढळून आलेली आहे आणि त्यात आमची अख्खी टीम तिथे पोहोचलेली आहे.